आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र शासन तसंच ब्लॅकस्टोन समूहाच्या X S I O logistic parks आणि होरायझन इंडस्ट्रीयल पार्क्स यांच्यात आज महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला. हा सामंजस्य करार राज्यातील प्रमुख औद्योगिक आणि मल्टी मोडल लॉजिस्टिक क्षेत्रांमध्ये आधुनिक लॉजिस्टिक्स आणि इंडस्ट्रीयल पार्क्सच्या विकासासाठी होणार आहे. ही परिवर्तनात्मक भागीदारी नागपूर, मुंबई, पुणे आणि इतर ठिकाणी जागतिक दर्जाचे पर्यावरण, सामाजिक आणि शासकीय अनुकूल असे औद्योगिक आणि लॉजिस्टिक हब्स तयार करण्याच्या दिशेनं पाऊल टाकणारी असून भारतातील उत्पादन, वेअरहाऊसिंग आणि पुरवठा साखळी उत्कृष्टतेसाठी एक सशक्त पायाभूत रचना निर्माण करेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. घरकुल बांधकाम करणाऱ्या लाभार्थींना जवळच्या डेपोमधून वाळू देण्यासाठी गटविकास अधिकाऱ्यांच्या माध्यमातून घरपोच रॉयल्टी पावती द्यावी, असे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज या संदर्भात मंत्रालयात आयोजित बैठकीत दिले. राज्यामध्ये सध्या पेरणीला सुरुवात झाली असून डीएपी खताची शेतकऱ्यांकडून जास्त मागणी आहे. डीएपी खताची कमतरता भरून काढण्यासाठी पर्यायी खत वापरणं गरजेचं आहे. स्फुरदयुक्त खतामध्ये डीएपी खतानंतर एस एस पी अर्थात सिंगल सुपर फॉस्फेट या खताची सर्वाधिक मागणी आहे. पावसाळ्याला सुरुवात होण्यापूर्वी नागपूर शहरातील सर्व भागात मान्सूनपूर्व कामं सुरू करावीत आणि ती लवकरात लवकर पूर्णत्वास न्यावीत, असे निर्देश अतिरिक्त आयुक्त वैष्णवी बी यांनी यासंदर्भात आयोजित आढावा बैठकीत दिले. पर्यावरणपूरक दृष्टिकोन आणि महावितरणच्या आकर्षक योजनेमुळे नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील वीज ग्राहकांनी कागदी बिलाला नकार देत डिजिटल बिल स्वीकारलं आहे. या गो ग्रीन भूमिकेमुळे नागपूर जिल्ह्यातील जागरूक ग्राहकांनी वर्षाला तब्बल तेवीस लाख चोवीस हजार चारशे रुपयांची तर वर्धा जिल्ह्यातील ग्राहकांनी तीन लाख एकोणनव्वद हजार एकशे साठ रुपयांची बचत केली आहे. नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी पर्जन्यमानाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. आज ब्रह्मपुरी इथं एक्केचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तर नागपूर इथं एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.